Chatakdar by Mohiniमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण गरमागरम कुरकुरीत चविष्ट चमचमीत सुरमई फ्राय केलेला आहे. गरमागरम fish fry खाण्याची मजा काही वेगळीच आहे. तर अशाच नवनवीन आणि चटकदार recipe पाहण्यासाठी चटकदार बाय मोहिनीला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर कुरकुरीत आणि चमचमीत fish fry बनवायला सुरुवात करू. तर ह्या ठिकाणी जवळपास आपण एक किलो सुरमई घेतलेली आहे. सुरमई स्वच्छ धुवून घ्यायची आहे. सुरमईमध्ये काही मसाले घालूया. या ठिकाणी आपण अर्धा चमचा मिरची पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा घरचा मसाला घालूयात आणि दोन चमचे आपण कांदा लसूण मसाला घातलेला आहे. अर्धा चमचा धना पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा जिरे पावडर घालायची आहे. आणि या ठिकाणी आपण पाव चमचा गरम मसाला वापरलेला आहे आणि एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालूयात. चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सर्व मसाले छान मिक्स करून घ्यायचे आहेत. प्रत्येक माश्याच्या पीसला मसाला हा लागला गेला पाहिजे, तरच आपले fish fry हे छान लागणार आहे. आता मसाला छान मिक्स झालेला आहे. पंधरा मिनिटाकरता झाकून ठेवूयात. तर ह्या ठिकाणी पंधरा मिनिट झालेले आहेत. आपण झाकण काढायचं आहे. पुन्हा एकदा मासे छान वरखाली करून घेऊ. आणि मासे कुरकुरीत बनवण्यासाठी ह्या ठिकाणी आपण रव्याचा वापर करणार आहोत. या ठिकाणी आपण बारीक रवा घेतलेला आहे. प्रत्येक माश्याच्या पीसला आपण रवा लावणार आहोत. अशा पद्धतीने आपण माश्यांचा प्रत्येक पीस हा रव्यामध्ये छान घोळून घेणार आहोत. तेल गरम झालेलं आहे आणि आता आपण fish सोडायचे आहे. सुरुवातीला पाच ते सहा मिनिटांकरता आपण मंद ते मध्यम आचेवर fish छान फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते आतपर्यंत छान शिजले जातात.
मध्यम आचेवर आणि मंद आचेवर पाच ते सात मिनिटांकरता आपण fish छान फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण गॅस मोठा करायचा आहे आणि मोठ्या आचेवर तीन ते चार मिनिटांकरता आपण fish छान फ्राय करून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण गॅसची फ्लेम ही मोठी करतो तेव्हा सतत मासे वर खाली करत राहायचे आहेत, नाहीतर मासे करपू शकतात. तुम्ही पाहू शकता माशांना थोडा लालसर कलर येईपर्यंत आपण मासे छान फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण मासे काढून घ्यायचे आहेत आणि अशाच पद्धतीने आपण इतर मासेही छान तळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने जर आपण मासे तळून घेतले तर ते आतपर्यंत छान शिजलेही जातात आणि कुरकुरीतही होतात. अशा पद्धतीने आपले सर्व मासे हे फ्राय करून तयार आहेत. fish fry हे गरमागरमच खायला पाहिजे. या ठिकाणी आपली गरमागरम सुरमई फ्राय तयार आहे. सुरमई फ्राय अप्रतिम झालेली आहे. कुरकुरीत, चमचमीत आणि चविष्ट अशी आपली सुरमई फ्राय झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही fish fry करून पहा, तुम्हाला निश्चितच आवडतील. अशाच नवनवीन आणि चटकदार recipe पाहण्यासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.